जवळ हे कर, हे बघ.
चालू कर.
गवर पण दिसू हवी.
इकडे समोर ये.
मेन गवर दिसू हवी.
ओटीचंच आहे ना हे, ओटी भरूचा?
तू घे. हे बघ, हळदी कुंकवाचं.
नाही, आधी पहिले ओटी भरतात बोलतात ना.
हा, मग ती कर तू.
इलो तू इलो.
साडी होतत लय.
सरक आता, तुझा झाला ना?
हिरवीच होत.
म्हणून मी ना दुसरी नेसवणार होते, तू नेसलोस ना, अशी नेसवणार होते, शिलाई बिलाई मारून आणते. आणि रात्री मग सुरेखान आणला.
हा.
तिच्या
हा, हा, माहित आहे.
ती म्हणलं, माझीच साडी नेसू तू.
हा.
म्हणून मग आता तिची साडी.
इथे ठेवू, इथे ठेवू? हा?
तुका ते ना मी तुका लग्नात घेतले ती हिरवी.
इकडे नाही ना जाणार?
हो, सगळी.
असा हिरवी नेसतो. गौरी ठेवला ना तेवढा. होय की नाही?
इकडे बघ.
नेसूच्या ते.
तुला आता तू म्हणते म्हणून सांगू,
आताच का? गणपती जातो तिकडे.
साडी नव्हती ना, तेव्हा त्या मारुती भंडारकर ना, तिच्या भावजेची साडी
पहिली म्हणजे कशी अशी इंटरेस्ट कोण म्हणजे अशी माणसं नाही.
परिस्थिती
तुमच्याकडे गवर ही अशी ते असा म्हणजे असा हे नाही.
तेव्हा मग आपली परिस्थिती, आमची परिस्थिती नव्हती ना तेव्हा.
ती परिस्थिती नव्हती आणि बाकीची पण अशी एवढी.
हा, हा.
आता कसं आता जरा बस झाली.
झाली.
फुल नाही?
आता सूट झाला.
समजला?
हा, आता सूट झाला.
ह्याच्यात पण नाही.
म्हणजे तेव्हा नव्हता.
ह्याच्यातलंच घ्या हे.
तेव्हा त्याच्यामुळं मी ती साडी
काय?
ती सगळ्यांनी असं हे
करंडा तिथेच आहे बाय. नाही, नाही, धर.
हा, तेव्हा तिनं, ती पुण्यात राहता, दगडू मामाजींची ही सून दुसरी, तिच्या भावाची.
थांब तुषारी जरा.
मग तिनं
साक्षी.
घे. थांब.
शर्ट पण आणला, साडी पण आणली. ती आपण मग
काकू ती व्हिडिओ काढते, तू तिकडे बघ.
तू युट्यूबवर जाणार आहेस.
हा, मग ते आता साडी येते ना, ह्या नाही.
कसं बघ.
ही साडी दुसरी दिवशी ना, दुसऱ्या वार टाकणार.
तू भरून घे.
कारण ते येतात ना.
नाही, माझ्या पण लक्षात नाही. म्हटलं येऊचा, पण ते ह्यांच्याजवळ देते ना, तर बरोबर झालं असता.
मग
नेसून झाली असती.
त्या अजून पेंडिंग साड्या भरपूर आहेत. पहिले अजून दोन
मला पण ती म्हणजे घेतली.
पडणार, पडणार, उचल पकड.
नाही घेत आमचे ते.
पुढेच ठेव.
विकत नाही घेत आम्ही.
आहे, माका गौरीक साडी घेऊची आहे. तर आमच्या होत ना साडी.
इकडे बघ.
अजून भरपूर जणांची साड्या नेसवायच्या आहेत. आता
पाय पाय पड.
तुम्ही पण या. तुम्ही पण या बाय पडायला.
करायचंय.
कट करून आणलं.
इकडे बघ, इकडे बघ.
नेसतोय मी. 11 वार साडी होय, ही पण तशीच आहे. त्याच्यातला काढूचा लागत. मोठी होती साडी.
असं गणपती बघ.
नेसतो.
माहेर आमचं जेवचा.
होय ना?
बापयांका झालं जेवण.
बाहेरच जातात.
मीनाक्षी.
माणूस वाटतं माका.
मीनाक्षीचो तो ओवसो हो इलेला घेऊन.
इथे ठेव.
ही सागरची.
बरा केलं. चांगला केलं.
एक असं तर म्हटलं माझ्या बायकोचं पण तो पारतो.
हं. बोलतात म्हणतो आहे ना.
सुमित सुमित सुमित.
हा.
तो.
हा हा.
हा, गेले ते. तेव्हाच.
बाबू बस.
हा, बसा बसा.
नाही, बस बस.
बसा, बसलेले मी बाहेर.
आमका पुढे
रात्री ये ताईकडून आल्यानंतर.
तिकडे जाणार विनूकडं.
हा.
खय घालूचे आज? खय लांब जाणार आहेस की?
नाही, नाही.
खयच
आमच्याकडे पण मला तरी आता लवकर मी जायचे.
कसं भरायचं मग? ती येऊ दे, नवीन
ओटी भरलात ना? हा, ते पाणी सोडायचं वरती.
मामी, निरंजन घे हा ते.
निरंजन.
ती घे काय त्यांची सुनबाई सांगत ना.
सुकळी.
हाय, मी जाऊ.
अगरबत्ती नाही ती लागणार.
मग तिका करू हवा ना.
दे.
एक दे बॉ.
तेव्हा केला होता
ठीक आहे, अशा दोन हात जोडा.
तेव्हा केलं शांत
मग या कोसळूच्या आधी या केलेला होता.
ते ठेवा हा.
हा, हा.
लावा.
हा.
काय काय घर काय.
हो. काय बाय काय विचित्र करून सोडणार काय.
तुका तुकाच करूचा लागणार ना.
हो. आता काय म्हणतात ते करून दे.
देवान ठेवला ना.
हा, करूया ना. म्हणून या बांधला होता म्हणजे अगे तेव्हा ते त्या घरात धिंगाणा करतच नाही ना, मागे त्याच सुद्धा लावता तुला.
ह्या मोकळा आहे.
हं? झाला
घे घे घे, तू तुझा काय तर तू काम करून घे.
पण तसा
तुका सांगतील तसं.
हा? हा, ती पण आणि दुसरी पण
साक्षी.
सावकाश हं.
2 मिनिटं.
ते पण धिंगाणा नाही गेलं.
समजत नाही.
नाही लागलं काय पण. आणि
हे देते ना, हे काय पेटवलं त्याच्यावरती ते का मला दोन.
म्हणून आता कुसळून टाकूचा लागला त्या जागेवर घर.
ते का दे त्यांना दे.
आता आमचं वांदो झालं, खायचा कोण आला तर तुम्ही तरी काय करू तुला, एक दिली जेवायची, एक दिली जेवला पण जर नवा नवी नवरी आहे.
तेच ना, गणपती गुलाब नाही.
अशी पद्धत नाही झाली.
घरी असताना.
ते असं ह्या मग विसरत होता.
तुम्ही घ्या. माझं झालं.
ओसला.
माझा हा, माझा पहिला झालेला आहे.
पण ते हे नाही सोडलं तो वरती सुकल्यावर.
हो, आता बस.
सोडायचा हाय दूध आम्ही पेलो होती बघ, तो पेलो तो.
हा. माझा हा ओस आहे.
तुझ्या ओशार.
तुमच्या ओळसर.
तुझं दूध घे.
दूध आहे त्या काय?
कसा असा?
हा हा, तसंच आहे, तसंच आहे, तसंच आहे.
आणि हिच्यावर पकडू.
हा, हौशात येऊ दे बाळा, हौशात.
औषध जाऊ कवा.
हा, पाणी घालायचा.
आता पाणी मग पण करतोय इलता.
बस. हौसा आणलेला तुला?
हे बघ.
निरंजन आता सांभाळून घ्या.
ना औषध फोडू को ना.
हे जरा जॉईन करा म्हणजे हा.
ह्याला नको लावू.
माहित भाऊ.
बाबा बरं.
बरं.
मग हो.
आता काय करायचं? आता ओसा द्यायचा ना.
ते विचारायचे रे, पाया पड.
एक शिपली इथं ठेवणार ना.
परत परत कोण या करत राहता नाही.
निरंजन, निरंजन बघ.
ओटी भरलं काय?
हो, भरली. झालं ना, सोपार सोडून झाला.
नाही, उपवास नाही आमचं तो समोर उपवास. हा, आता हे बघ, आता गेल्यावर ते साक्षी मोराची पीस.
हो, पाया पडायला या. तुम्ही पण या सोबत.
दोघांनी पडा, जोड्याने पाया पडा.
द्या त्यांच्याकडे द्या.
मला निरंजन हे देशील?
झाले बंद
राहून देतात.
निरंजन ना हळद पिंजरी तांदूळ असे त्याच्यातले हे तांदूळ दे. याच्यावर ठेव, ह्याच्यामध्ये ठेव, ह्याच्यामध्ये. बस बस बस. तो ना उलटाच काम करतो.
कोण चांगला होता?
हो. आमचं पण पोरग चांगलंच आहे.
पोरगं
जरा येडो हा.
नाही एवढं.
आजचा उशीर बघ किती झालो.
नवा नवीन असला.
तिकडे जा, तिकडे जा.
कुठे?
हा.
यावे. नको म्हणजे ना, पायात
असंच पाया घे. आता ही लाव एवढी तर. इथं घे, घेऊ घे. साडी बघ.
सेम सिलेक्शन मधलीच आहे तुमची कधी कधी.
माझी ही साडी ना मधली. साडी ना मधली.
सेमच वाटतंय.
हा, ते. झालं जेवलं?
आज जेवणे पण आता भांडी घासून गेलो होतो. हो, कारण ह्या झाल्याशिवाय जेवण नाही ना. बायका परत तिकडे जातात. हा, बायका या
आमचं आम्ही तिघा जेवच्या.
हा, ते आता जेवा आरामशीर.
आराम जाऊ ना तिकडं.
तिकडे तिकडे जायचं ना.
विनू पण नंतर.
हा, परत विणू कोण?
फुल आहे.
हा, त्याच्या पुढं.
जायचं पुढे. हो, त्या राजापुरात ना.
त्यांचा माहेर मोसम.
मोसम.
हा.
म्हणजे आतमध्ये या खारेपाटणात आतमध्ये जायचं लागतं ना.
केळवलीत
हो,
आम्ही विनूच्या
हो या.
हा.
हा, हे ते आपलं मधुबन हॉटेल तिथून.
थांब जरा, थांब.
हा. हो.
अरे आहे ना, उंदीर मामा ठेवलेला आहे ना.
आहे, उंदीर मामा बाजू पण आणि आम्ही ठेवला पण.
होय, तिकडे मागच्या वर्षी.
हो.
आहे ना.
फोटोंचा काय चालला त्यांचा.
Video, video.
इथलाच आहे ना, इथला नाही हा.
काय करणार?
हे सिमेंट आलेलं का असं दाखवतं? कलर का नाही मारत?
कुठे गेले पप्पा?
जेवते.
जेवताय.
हे म्हणते ते सिमेंट ते लावतात ना, त्याला पण कलर मारायला हवा. म्हणजे कसं दिसत नाही. म्हणजे एवढा आपण सगळं कलर मारला ते कसं दिसतं ते ना थोडासा. है ना? मी एक पण फेटा नाही बघितला गणपतीचा कोणाच्या. आपल्याकडे कसं असतं? आम्ही मंचात नाही.
मी का माका पण घेवा.
आता ना
जेवा ना, तुम्ही राहिलात ना. काय हो, जेवता?
पकड.
कुठे आहे? इकडे असं.
पानावर खावा.
होय, होय. हा? मी मोठ्याची.
प्रसादी सगळीकडे नुसतं आंघोळ.
त्यात पण पोरं चिकन.
थोडीशी दे. दोन दोन दोन्ही दे.
नाही ना, तू आलेला ना मगाशी पाण्याला?
काय?
इथून खाली गेलेला.
मग आपल्या जवळ आहे. इथून तिकडे थोडासा दे.
तांब्याचा तांब्या पूजेसाठी.
काय? हं. ताजा पाणी हवं ना.
बस बस.
सगळी इकडे आहेत ना, सगळी साळवी.
इकडून सगळी.
जेवा जेवा.
जेवा जेवा म्हणजे
मग ही बघ.
काय म्हणजे?
काय म्हणजे काय? मी म्हटलं ते वर
काय काही बरं नको.
माहित आहे. माहित आहे. म्हणूनच ना म्हणजे जोडीवाल्या म्हणून खातात. बाकीचा वेगळा.
जुन्या मैत्रिणी.
जुन्या मैत्रिणी. जावा जावा मैत्रिणी मैत्रिणी.
ही सासू आता.
सासू हा, ते तुम्ही जाऊ बाय. जाऊ बाय हो. हे जाऊ बाय.
आणि ते आमचं
हा, हे सुना.
देवयानी जावा.
बऱ्याच ना.
पडली.
नाना विचारलं असेल. हा जेव. आता जेवतात.
हे करता का बरकत. हा. ती काय?
ती त्यांका साळव्यांची घरा दाखवूक म्हटला.
काय बरं आहेत ना? नाही, ते भेटतात ना, दिसतात ना.
सरकारचा मुलगा ना?
हा.
हा हा.
आम्ही पाडला पाय.
परत नाही बोलायचं.
तोडायला तुम्हाला पण
हो, कोण आली बघा.
कोण आहे? कोण?
काय तुमची एवढ्यात झाली पण ही काम आमचा जेवचा. हा.
लाव ना पटकन. काय नाही, लाव गं तू लाव.
लाव, सगळ्यांना लाव.
लाव.
काय झालं जेवण?
जेवण झालं, ते दुसरं बनवते.
ते आमचं जेवणार, त्याच्यानंतर बनवणार.
चॉकलेट ठेवले.
ही पोरगी अशी हात लावायला बघत नाही.
अरे जान्हवी.
ए, लाव तू लाव. ए, भांडं दे तिला हळदी कुंकाचं शोधून.
हाय, हाय.
नाही, दुसरं थांब, तू लाव.
काय?
नाही.
सिद्धू नाही आला.
पोरा पण कंटाळली अशी बाबा.
नाही घेत तर.
अरे बाबा, थांब तू. बस. आईली क्या?
आई हाय आतमध्ये जेवण वाढायचं.
आम्ही पण जेवच्या आधी म्हटलं चला पटकन म्हटलं.
जेवलात ना?
नाही, जेवण झालेला मग जेवला की मग चला राहिला, म्हटलं आधी चला.
जेवण झालं 12 वाजता.
समजतं ना. त्याला 2-3 दिवस
काय?
हा, बसा.
ते.
जेवलास की जेवचा?
नाही, जेवायचं अजून.
आता जेवचा, पण जेवच्या आधी पाया नाही, पाया नाही म्हणून गणपती जायची इली.
तुम्ही जेवला?
नाही,
आडवी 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 करायची.
पाया
प्रसादी दे.
हे प्रसादी दे ग.
आधी म्हटलं इकडे गौरींच्या निमित्ताने इकडे हे झाला.
हा, हा.
काय तेवढाच बरोबर आता हे पाठवून करा एवढाच आपला बाकी.
हा, तेच ना. आम्ही काल संध्याकाळी गेलोच होतो तिकडे. आम्ही पण जेवण झाले, आता नैवेद्य दाखवले, अजून जेवायचंय. तेच आम्ही म्हणजे सकाळपासून आवरलं एवढा वेळ लागतोय.
नाही, आमची चिंता झाली बरं.
बायका झाल्या, आपले दोनदा झाले.
आणि
हा, हा, हा. तर आमच्या तळणीचेच आम्हाला करायचे होते, ते राहिले. तळायचे करायचे होते.
आज केले. उकडीचे पाहिजे होते म्हणून उकडीचेच केले मग. पप्पीने आमच्या केला.